पर्यटन व्यावसायिकांसह महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी आपला प्रयत्न असल्याचं भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार Shilpa Khot यांनी सांगितलंय. प्रभाग 7 मध्ये घरोघर प्रचार करताना Shilpa Khot काय म्हणाल्या पाहूया.
भारतीय जनता पार्टीचा.
जय शिवराय. शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीकडे आपण आहोत आणि प्रभाग क्रमांक 8चे 2 7चे 2 उमेदवार सौरभजी ब्राह्मणकर या आमच्या वायंगणकर मॅडम आणि मी स्वतः नगराध्यक्ष उमेदवार सौ शिल्पा यतीन खोत. आज प्रचार रॅलीला सुरुवात झाली आणि किनारपट्टी भागात सगळ्यांशी आपण प्रचाराविषयी बोलणं केलं, विकास निधीविषयी बोलणं केलेलं आहे. देशात आपली भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि कोकणातही पालकत्व सांभाळणारे नितेशजी राणे साहेब आहेत, तसेच कोकणचे सुपुत्र रवींद्रजी चव्हाण साहेब, तसेच कोकणचे भाग्यविधाते नारायणरावजी राणे साहेब आहेत. आणि आज दूरदृष्टी भारतीय जनता पार्टीची पाहिली तर राजकोट किल्ला माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्याकडून पुनर्जीवन झालेला आहे आणि त्यानिमित्ताने आता बारामाही पर्यटन कसं चालू राहील याकडे भर दिलेला आहे साहेबांनी. तसंच राजकोटपासनं जो किनारपट्टी भाग आहे तिथे रस्ता कम बंधाऱ्याची, तसेच तिथे खाऊ गल्ली आणि पर 200 मीटर अंतरावर पार्किंगची व्यवस्था आणि स्थानिक महिलांना, स्थानिक बचत गट महिलांना जास्तीत जास्त रोजगार कसा देता येईल याकडे भर दिलेला आहे. आपल्याकडे भर समुद्रात, अरबी समुद्रात शिवछत्रपतींचा अभेद्य असा किल्ला आहे, ज्या किल्ल्यावर विद्युत रोषणाईचा एक दूरदृष्टी एक ठेवलेली आहे साहेबांनी, जी रात्री सिंधुदुर्ग किल्ल्यावर जे रात्रीचं रोषणाई होणार, जेणेकरून रात्रीचंही पर्यटन चालू राहणार. किनारपट्टी भागात जो किनारपट्टी भाग आहे तिथे जास्तीत जास्त आर्थिक उलाढाल आणि रोजगार कसा निर्माण होईल याकडे भर दिलेला आहे. मच्छीमार बांधव आहेत, त्यांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या त्या समस्यांकडे पालकमंत्री साहेबांनी लक्ष दिलेलं आहे आणि त्या पद्धतीने कामही सुरू केलेली आहेत. तर मी समस्त या मतदारांना मी आज आवाहन करते आणि विनंती करते की भारतीय जनता पार्टी हा देशातला नाही तर जगातला नंबर 1 पक्ष आहे. निधीत आणि विकास कामात काहीही तडजोड होणारच नाही आहे, कारण तिजोरीची चावी जी असणार आहे विकास कामांची ती पालकमंत्री साहेबांकडे असणार आहे. एकही मत वाया घालवू नका. विकास कामं जे लाईटचे प्रश्न आहेत तेही मी प्रत्येक वेळी बोलत आलेली आहे. अंडरग्राऊंड विद्युत वाहिनी होत आहे, पर्यटनावर जे परिणाम होत होते ते सगळेच प्रॉब्लेम स्टॉप होणार आहेत. आणि मी विनंती करते सर्व मतदारांना की भारतीय जनता पार्टीला बहुमताने निवडून आणायचं आहे. जय शिवराय.